Janahit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगलीत सुतगिरण चौक ते कुपवाड रोड आणि सुतगिरण चौक ते लक्ष्मी मंदिर चौक या प्रमुख मार्गावर दररोज हजारो वाहनं जातात. पण या रस्त्यावर सध्या गाडी चालवणं म्हणजे अक्षरशः संकट ओढावून घेण्यासारखं झालं आहे. कारण संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहे. मोठमोठे खड्डे, त्यात पावसाचं पाणी साचलेलं आणि त्यामधून वाहन कसाबसा मार्ग काढत आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. दोन चाकी असो, चार चाकी असो किंवा मोठं वाहन, प्रत्येक वाहन चालकाला खड्ड्यांमध्ये गाडी अडकू नये म्हणून तारेवरची कसरत करावी लागत आहे. परिणामी रस्त्याच्या एका बाजूनेच वाहतूक सुरू आहे आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. गाडी हळूहळू पुढे सरकते, हॉर्नचा कर्णकर्कश आवाज आणि नागरिकांचा त्रास हीच रोजची कहाणी बनली आहे. फक्त एवढंच नाही, तर खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढला आहे. अनेक वेळा दोन चाकी घसरून पडल्याच्या घटना घडल्या आहेत. सांगली हे जिल्ह्याचं प्रमुख शहर, व्यापारी केंद्र, शिक्षणाचं ठिकाण, तरीही शहरातील मुख्य रस्त्यांची अशी दुरावस्था का, हा प्रश्न प्रत्येक नागरिक विचारतो आहे. दरवर्षी पावसाळा आला की खड्डेमय रस्त्यांची समस्या समोर येते, पण यंदा परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे. कारण मोठमोठ्या खड्ड्यांमुळे गाड्यांचे टायर फुटणे, वाहनांचे नुकसान होणे आणि प्रवासाला लागणारा वेळ दुप्पट होणे हे आता नेहमीचं झालं आहे. स्थानिक नागरिकांचा सवाल आहे, एवढं मोठं शहर, एवढा कर महसूल, तरीही सांगलीतील मुख्य रस्त्यांची अशी दुर्दशा का? प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन या खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. सांगलीतील बऱ्याच ठिकाणी रस्त्यांची अशी दुरावस्था आहे. जोपर्यंत रस्त्यांची नीट दुरुस्ती होत नाही, तोपर्यंत सांगलीकरांचा हा त्रास सुरूच राहणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी जनहित टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
Janahit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.